तालुक्यातील वाडेगाव येथील स्टेट बँक ऑफ इंडिया समोरून तब्बल 2,80,000 रुपये लंपास झाल्याची घटना आज दिनांक 18 नोव्हेंबर रोजी दुपारी 3:30 वाजताच्या सुमारास घडली. संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असल्याची माहिती मिळाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार वाडेगाव येथीलच 40 वर्षीय शेख मुद्दसीर शेख असलम कुरेशी यांनी दुपारी स्टेट बँक ऑफ इंडिया तसेच शेजारच्या एटीएम मधून मिळून 2,80,000 रुपये काढलेत. पैसे ठेवलेली पिशवी त्यांनी आपल्या मोटरसायकलच्या पुढील भागावर ठेवली होती. तेवढ्यात तोंडाला रुमाल बांधलेल्या 3 ते 4 संशयित युवकांनी त्यांच्या गाडीजवळ येऊन काही पैसे खाली पडले आहेत असा बनाव केला. त्यावर कुरेशी गाडीवरून खाली उतरले. याच दरम्यान शेजारीच उभ्या असलेल्या आरोपींपैकी एकाने मोटरसायकलवरील पैशांची पिशवी हिसकावून पलायन केले. घटनेची माहिती मिळताच वाडेगाव पोलीस चौकीचे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक संभाजी हिवाळे व कर्मचारी तात्काळ बँकेत दाखल झाले व पंचनामा सुरू केला. बाळापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे यांनीही घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. वृत्त लिहेपर्यंत पोलिसांकडून पंचनामा सुरू असून पुढील तपास सुरू आहे. Ajinkya Bharat News करिता बाळापूर प्रतिनिधी चंदन जंजाळ.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.